नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, वास्तू आणि तथास्तू, शुभ बोला म्हणजे शुभ होईल. मित्रांनो, आपले घर हे वास्तुदेवाचे सुद्धा घर असते. हो मित्रांनो, आपल्या घराच्या तळाखाली वास्तुदेव असतात, साक्षात वास्तुदेव असतात आणि प्रत्येक मिनिटाला, प्रत्येक सेकंदाला वास्तुदेव नेहमी तथास्तू बोलतात. तथास्तू शिवाय ते आपल्याला कोणतेही वरदान देत नाही. ते नेहमी शुभ वरदान देत असतात, ते म्हणजे तथास्तू. नेहमी तथास्तू बोलतात, म्हणून आपण त्या तळाच्या वर आपल्या घरात राहतो. आणि जेव्हा वास्तुदेव तथास्तू बोलतात, आपली वास्तू तथास्तू बोलते, तेव्हा सगळं काही तथास्तू बोलल्यानंतर जे आपण बोलू तेच होतं, अशी हिंदू धर्मात मान्यता आहे. म्हणून आपल्या वास्तूमध्ये, आपल्या घरामध्ये आपण नेहमी शुभ बोलावे. कोणतेही वाईट विचार किंवा कोणाबद्दलही वाईट बोलायचे नाही. बरेचसे लोक असतात जे घरात वादविवाद करतात, कोणाबद्दल वाईट बोलतात किंवा मरणाविषयीच्या गोष्टी करतात, काही ना काही वाईट बोलतात. आणि त्यामुळे जेव्हा वास्तू आपली तथास्तू बोलते तेव्हा तीच गोष्ट होते, अशी मान्यता आहे. म्हणून मित्रांनो, आपल्या वास्तूमध्ये, आपल्या घरामध्ये आपण कधीही अशुभ गोष्टी, वाईट गोष्टी अजिबात बोलायला नाही पाहिजे. नेहमी शुभ गोष्टी बोलायचे की आमचं चांगलं होईल, चांगलंच होणार आहे, शुभच होणार आहे, सगळं काही मिळणार आहे, सर्व इच्छा आमच्या पूर्ण होणार आहे, आपण लवकरात लवकर हे घेऊ, ते घेऊ, हे सगळं बोलायचं. कारण याने वास्तू जेव्हा जेव्हा वास्तू पुरुष जेव्हा तथास्तू बोलतात तेव्हा तीच गोष्ट काही दिवसात येणाऱ्या कालावधीमध्ये होत असते. कधीही मित्रांनो, आपल्या घरामध्ये वाईट आणि अशुभ बोलू नका. नेहमी चांगले विचार ठेवा आणि घरात चांगलेच बोलायला हवे. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.